शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही जी आंब्याची बाग बघताय, ही आंब्याची बाग अतिघन पद्धतीनं लागवड केलेली आहे. दोन ओळीतलं अंतर चौदा फूट आणि दोन रोपातलं अंतर जवळपास तीन फूट ठेवले आणि अशा पद्धतीनं ही रोपांची लागवड केली आहे. तुम्हाला थोडक्यात मी आंब्याची सध्याची कंडिशन दाखवतो, कशा पद्धतीनं आंब्याची कंडिशन आहे तुम्ही बघा. एकदम झाड लकडलेत. वार्षिक जर नियोजन बघितलं तर एक चार लाखाचा आंबा होऊ शकतो आणि एक लाख सव्वा लाख रुपये जर खर्च पकडला तर ह्याच्यातनं जवळपास तीन एक लाखाचं चांगलं उत्पादन शेतकऱ्याला मिळू शकते, अशी कंडिशन ह्या प्लॉटमध्ये सध्या आहे. तर ज्या भागामध्ये पाण्याची कमतरता आहे, ज्या भागामध्ये आपल्या माळरांगाच्या जमिनी आहेत, तर अशा शेतामध्ये तुम्ही आंब्याची लागवड जरूर करू शकताय. चांगला एक पीक उत्पादन तुम्हाला आंब्याच्या लागवडीमध्ये मिळू शकते. हे बघू शकताय आंबा कंडिशन सध्या ह्या स्टेजला आहे. ही बाग आहे भांडेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील. हे बघा. चला भेटू परत अशाच नवीन व्हिडिओत. धन्यवाद.